premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये आता सागर आणि मुक्ताचं खूप मोठं भांडण होताना आपल्याला दिसणार आहे आणि यानंतर ही मुक्ता टोकाचं पाऊल उचलताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, सागर पार्टीतून घरी आल्यानंतर सई ही सागरला सारखं सारखं विचारत असते की मुक्ताई कुठे, तेव्हा तो तिला धक्का देतो आणि तेवढ्यात मुक्ता येते. ती खूप संतापते आणि चिडते. सईला ती रूममध्ये पाठवून मग सागरला झापते की तुम्हाला कळत कसं नाही, तुम्ही तिला धक्का दिलाय. तेव्हा सागर बोलतो की मी धक्का नाही दिला, हे सगळं आपोआप घडलं. यानंतर मुक्ता अजूनच भडकते आणि बोलते की सगळ्याच गोष्टी आपोआप घडत असतात ना, मग मुलावर प्रेम करायचं कसं आपोआप घडत नाही, तसेच लहान मुलांशी कसं वागायचं याची अक्कलसुद्धा नाही असं सागरला झापताना दिसते. मुक्ताचा राग इतका अनावर होतो की ती सागरला धमकीच देते की यापुढे माझ्या मुलीपासून लांब राहायचं, नाहीतर तुमचा हा हात तोडून दुसरा हातात देईल. आणि मग बोलते की सावनीचं बोललेलं मला पटतंय, तुम्ही फक्त तिला हरवण्यासाठी आणि तिला शह देण्यासाठी माझ्याशी लग्न केलं, सईवर तुमचं बिलकुल प्रेम नाहीये, फक्त तुम्हाला जिंकायचं आहे आणि तिला हरवायचंय एवढंच तुम्हाला हवंय. पण या सगळ्यामध्ये तुम्ही कधी सईच्या मनाचा विचार केलात का? आता यापुढे सईपासून दूर राहायचं असं मुक्ता झापताना दिसते.